पालकमंत्री संजय राठोड यांचा पाचव्यांदा दणदणीत विजय. संपूर्ण राज्याचे लक्ष लागून असलेल्या दिग्रस मतदारसंघातून राज्याचे मृद व जलसंधारण मंत्री संजय राठोड यांचा दणदणीत विजय झाला. त्यांनी काँग्रेसचे उमेदवार माणिकराव ठाकरे यांचा अठ्ठावीस हजार सातशे पंच्याहत्तर मतांनी दारुण पराभव केला. कोणत्याही बड्या नेत्यांची सभा आयोजित न करताना केवळ कार्यकर्त्यांच्या भरवशावर त्यांनी स्वतः खिंड लढवीत विजय संपादन केला. हे विशेष. दिग्रस विधानसभा मतदारसंघात यावेळी एकूण तेरा उमेदवार उभे होते. महाविकास आघाडीकडून काँग्रेसचे ज्येष्ठ माणिकराव ठाकरे उभे होते. त्यांनी एक लाख चौदा हजार तीनशे चाळीस मते घेतली, तर महायुतीतील घटक पक्ष शिवसेनेचे उमेदवार संजय राठोड यांनी एक लाख त्रेचाळीस हजार एकशे पंधरा इतकी मते घेतली. यावेळी माणिकराव ठाकरे विरोधात उभे असल्याने राठोड यांच्यासमोर कडवे आव्हान उभे ठाकले होते. पराभवामुळे महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांमध्ये नैराश्य दिसून आले. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार नाजूकराव धांदे यांनी केवळ एक हजार नऊशे पंच्याऐंशी इतके मते घेतली. त्यामुळे या मतदारसंघात मतविभाजन होऊ शकले नाही.